नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र सरकारने गोवंश हत्या बंदी कायदा केल्यामुळे राज्यातील अ, जर्शी अ, दूध उत्पादकांची मोठी समस्या निर्माण झालेली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना ज्या जर्शी गायींना खोंडे होत आहेत ती रस्त्यावरती मोकळी सोडून देण्याची पाळी आलेली आहे. त्याचबरोबर भाकड जनावरांचा प्रश्न अतिशय गंभीर बनलेला आहे आणि याच दृष्टिकोनातून अ, महाराष्ट्र राज्यात कार्यरत असलेले रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सदाभाऊ खोत कार्यरत आहेत आणि त्याच माध्यमातून आज फलटण येथे रयत क्रांती मोर्चा अ, रयत क्रांती संघटनेच्या वतीने फलटण तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आलेला आहे. याच अनुषंगाने रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागर सदाभाऊ खोत हे फलटण या ठिकाणी दाखल झाले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, खोत साहेब, आपलं न- you- you- Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये स्वागत.
सर सर नमस्कार, मनापासून नमस्कार साहेब.
अतिशय चांगला मुद्दा तुम्ही हातामध्ये घेतला आहे. शेतकरी सध्या खूप अडचणीत आहे.
अ, आपण अ, खरंच बघतोय की आज महाराष्ट्रातला शेतकरी म्हणण्यापेक्षा भारतातील शेतकरी असेल की बऱ्याच अडचणींना त्या ठिकाणी आज त्या शेतकऱ्याला तोंड द्यावं लागत आहे आणि त्या अनुषंगानंच आज आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांच्या वरती आम्ही एक आमचा धडक मोर्चा फलटण तहसील कार्यालयावरती या ठिकाणी आज काढतोय. आणि अ, तुम्ही जो आत्ता बोललात की गोवंश हत्याबंदी कायदा, तर त्या कायद्याच्या संदर्भात सुद्धा आमची आज प्रमुख मागणी अशी आहे की हा कायदा जेव्हा आला तर तेव्हापासून शेतकऱ्याला आत्तापर्यंत खूप मोठी अशी अडचण झाली नाही, पण शेतकऱ्याला आज एवढी मोठी अडचण ह्या कायद्याच्या माध्यमातून का घडत आहे? त्याला कारण असं आहे की बघा, एखाद्या माणसाला आजारपणामध्ये बिचाऱ्याला कॅन्सर झाला तर तो पहिल्या स्टेजला कळत नाही, चौथ्या स्टेजला गेल्यावर त्याला कळतो सहा महिन्यानंतर किंवा वर्षानंतर डॉक्टर म्हणतात तुला एका वर्षापूर्वीच ह्याची लागण झाली. त्यातलाच हा प्रकार घडलाय की हा कायदा आल्यानंतर शेतकऱ्याला वाटलं नाही की ह्याची खऱ्या अर्थानं हा कायदा हा आमच्या दृष्टिकोनातनं एक आमचीच हत्या ठरेल काय, कारण आमचं सुद्धा या कायद्याच्या माध्यमातून कायद्याचं स्वागत आहे, पण कशासाठी स्वागत आहे? आमचं म्हणणं आहे की या कायद्यांच्या माध्यमातून आपण आपला जो देशी वाण आहे, आपली जी देशी गाय आहे ती शंभर टक्के जगली पाहिजे, तिचं आपण जतन करूया, तिचं संवर्धन करूया. तिला शेतकरी सगळे शेतकरी बांधव देशी गाईला गोमाता मानतात, पण तुम्ही जे काय ठराविक काय झालं की गोरक्षकांनी असा कहर केला मागच्या सहा महिन्यात वर्षात की म्हशी पण पकडायला लागला, तुम्ही जर्शी गायांची वाहनं पकडायला लागला.
अ, कोरेगाव तालुक्यातील काही जर्शी गाय म्हशी विक्रीसाठी अ, मुंबईला विकल्या होत्या. भाऊंनी ते म- पुण्यामध्ये जाऊन पाहिलं, अक्षरशः त्या ठिकाणी जनावरही नव्हती आणि पैसेही देत नव्हती.
नाही, एकदम बरोबर बोलला तुम्ही. कोरेगावचे कोरेगाव तालुक्यातले कुमटेगावचे शेतकरी गुलाब पवार यांनी त्यांच्या म्हशी एका व्यापाऱ्याला विकल्या. चला ते म्हणतात ते व्यापारी मुस्लिम आहे, पण एका व्यापाऱ्याला शेतकरी काही जात बघून जनावर विकत नाही हो, त्याची काहीतरी त्यावेळी अडचण असते आर्थिक, घरात लग्न असलं की त्याला एखादं जनावर विकावं लागतं, भाकड झालेलं जनावर त्याला विकावं लागतं, एखादं जनावर दूध देत नसेल, गाब देत नसेल, गाब जात नसेल, म्हणजे जर्शी म्हणतोय मी, तर त्याला ते जर्शी जनावर मग जर्शी गाय असेल, म्हस असेल, त्याला ती विकावी लागते. तसेच त्या व्यापाऱ्यानं व्यापाऱ्याला गुलाब पवार या शेतकऱ्यानं त्याच्या म्हशी विकलेल्या आणि फक्त पाचशे रुपये इसारत त्या व्यापाऱ्यानं गुलाब पवार या शेतकऱ्याला दिलेले. आणि परत तो व्यापारी म्हटला की मी आता तुझे सगळे पैसे देऊ शकत नाही, कारण काही तथाकथित ठराविक गोरक्षकांच्या माध्यमातून माझी म्हशींचा गाडी सगळी माझी पकडली गेल्या आणि एका गोशाळेत नेल्या. आणि मग दोन महिन्यानं कोर्टानं आदेश दिला की ही जनावरं शेतकऱ्यांच्या आणि त्या व्यापाऱ्याच्या ताब्यात द्यावी. पण खरंच विदारक चित्र या महाराष्ट्रामध्ये आहे की आम्ही त्या गोशाळेत गेलो तिथं एकही जनावर नव्हतं. याचा सरळ सरळ अर्थ आहे की त्या गोशाळेने आणि ठराविक बोगस गोरक्षकांनी त्या म्हशी शंभर टक्के विकून टाकल्या होत्या.
त्या ठिकाणी काही गोरक्षकांनी दमदाटीही केली भाऊंना.
मुळात त्याचं आम्हाला आश्चर्य वाटलं. दमदाटी म्हणजे काय, ते त्यांचे प्रश्न विचारायला आलते, पण मुळात असं आहे की ते गोरक्ष गोशाळेचे मालक नाहीत, तुम्ही का पळत येत आहे? कारण ह्यांची एक साखळी होती, ठराविक गोरक्षक, ठराविक गोशाळा, आणि मी म्हणतोय की काही प्रमाणात प्रशासनाचं सुद्धा अंतर्गत फूस, काही पोलिसांना ठराविक हाताशी घेऊन हे सगळा खेळ त्यांचा चाललेला. आणि मग मला आश्चर्य वाटतं की त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर त्या गोशाळेचा मालक नाही आले, पण हे गोरक्षकच आले आणि घोषणा काय काय धुळा करायला लागले, काय बोलायला लागले.
एकीकडे भाव तुमचे सरकारमध्ये आहेत, ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच आमदार झालेले आहेत आणि सरकारही तुमचंच आहे, मग असं का होतंय?
मुळामध्ये असं आहे की लक्षात ठेवा, सरकार कुठलंही आलं, आमचं सरकार म्हणजे आज भारतीय जनता पार्टीचं सरकार आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात निश्चितपणे चांगलं काम करतंय. पण सरकार असं असतं की आपल्या घरावरनं घ्या, घरात सुद्धा कधीतरी भांड्याला भांडं लागतं. ह्याच्यावरनं आम्हाला असं सांगायचं आहे की आमचं सरकार आहे पण जागं करावं लागेल. कधीतरी पोरगं घरात रडतं, आई वडिलांना म्हणतं की मला एखादी गोष्ट पाहिजे, पण आई वडील त्याचा विचार करतात की जर त्यानं चांगली गोष्ट मागितली असेल, शाळेतला शिकण्यासाठी पेन किंवा पुस्तक मागितलं असेल आणि त्याच्यासाठी तो रडत असेल तर आई वडील म्हणतात अरे याला आपल्याला दिलं पाहिजे. तसाच आमचा मुद्दा आहे की आम्ही ज्या गोष्टीसाठी आज मागणी करतोय ती गोष्टीचा विचार केला तर शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थाने इथं प्रचंड नुकसान होत चाललंय, व्यापार थांबलाय. जर्शी जनावरं त्याच्या गोट्यामध्ये, भाकड जनावरं त्याच्या गोट्यामध्ये, जर्शी गायला झालेली पाडं खोंड अशीच्या अशी गोट्यामध्ये पडून आहेत, नाहीतर कुठल्या तरी माळावर नेऊन त्या ठिकाणी तो शेतकरी टाकत आहे आणि त्याला कुत्री खात आहेत. एवढी वाईट अवस्था घडली, ही सरकारनं थांबवावं.
शासनाकडे कशा प्रकारे मागणी राहणार आहे? आंदोलनाचं स्वरूप आगामी काळात कसं राहणार आहे?
शासनाकडे आमची हेच मागणी आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं शेतकरी संघटनेचे जे महाराष्ट्रामध्ये काम करणारे मंडळी आहेत त्या सगळ्या मंडळींना तुम्ही त्या ठिकाणी एकत्रित बोलवावं, ह्या प्रश्नावरती तोडगा काढावा. त्यांच्या वेदना, शेतकऱ्यांच्या समस्या त्यांच्या माध्यमातून तुम्ही ऐकाव्यात. दुग्ध उत्पादक शेतकरी ज्याचं बाबा गोटे शंभर गायांचे आहेत, पन्नास गाय जर्शी गायांचे आहेत, दहा वर्ष दहा दहा भले पाच जनावरांचे असतील जर्शी, तसले हे तुम्ही एक पाच पंचवीस शेतकरी बोलवावे त्या मिटिंगला, मग तुम्हाला खऱ्या अर्थानं त्याची दाहकता कळेल की किती वाईट आहे. आणि आमचं म्हणणं आहे की जर तुम्ही ह्याच्यामध्ये लवकर लक्ष घातलं तर शंभर टक्के चांगला मार्ग निघेल, लक्ष नाही घातलं तर सरकारलाच उलट मला वाटतं आमचं सरकार असून भविष्य अवघड आहे.
सांगली जिल्ह्यात वातावरण खूप तापलेलं आहे. मोठा मोर्चा काल झालेला आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी होती, काँग्रेस, शिवसेना.
काल सांगली जिल्ह्यामध्ये मोठा मोर्चा झाला. आदरणीय आमचे नेते पडळकर साहेबांनी त्या ठिकाणी राजाराम बापूंच्या बद्दल वक्तव्य जे केलं, मी एक वाळवा तालुक्याचा युवक म्हणून सांगतो की त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचं आम्ही खरंच समर्थन करत नाही. पण काल असं झालं की त्या मोर्चाच्या अनुषंगाने काय तिथं लोकांनी भाऊंच्या वरती सुद्धा टीका केली आहे. आमचे वाळव्याचे आदरणीय दिलीप तात्या पाटील म्हणून आहेत, ते भाऊंच्या वरती खालच्या भाषेत प्रचंडपणे बोलले. पण मला सांगायचं आहे की बाबा सदाभाऊ हा सर्वसामान्य गावातनं आणि मरळोबाच्या छोट्याशा हजार वस्तीच्या गावातनं येऊन मंत्रीनं आमदार झाला. त्यानं काय कुठल्या सूतगिरण्या हाणल्या नाहीत, त्यानं काय कुठलं अनुदान लाटलं नाही, त्यानं काय कुठल्या गोरगरिबांचं मागासवर्गीय समाजांच्या सूतगिरण्या पुढं करून त्यांचं पैसे खिशामध्ये घालून सदाभाऊनं त्याचं घर बांधलं नाही. सदाभाऊ हा कष्टातनं पुढे गेलेला नेता आहे. काल मी एक गोष्ट साहेब विषय तुम्ही आज काढला म्हणून सांगतो, स्वतः त्यांच्या भाषणामध्ये काल मला आश्चर्य वाटतंय, दिलीप पाटील तात्या सरळ म्हणतात की मी ह्या वाळव्याचा आहे की तिथला एक शेतकरी, तिथला एक माणूस म्हणला की सदाभाऊच्या आईला मी पुढे बोलत नाही, तुम्ही ते बघा, त्यानं शिवी आहे की सदाभाऊच्या आईला ही लावतो, त्या मी वाळव्याचा आहे. अरे मग त्यावेळी काय झोपा काढत होता काय? त्या माणसाला बोलून सांगताना आलं काय बाबा तुम्ही असं सदाभाऊंच्यावर बोलू नका, ते आज एक मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यावेळी तुमची संस्कृती कुठे गेलती? म्हणजे काल त्यांच्या तोंडात आलं. पण कसं आहे, आम्ही बहुजन हो, आम्ही बहुजन, त्यामुळे यायचं प्रत्येकानं आमच्यावरती डोळे वटरायचे वटरायचे आजपर्यंत चालत होतं. बहुजन खाली मान घालून, बहुजन समाजातलं पोरग खाली मान घालून पुढे या प्रस्थापितांच्या विरोधात बोलत नव्हतं, पण आता चालणार नाही. तुम्ही स्वतः काल तुमच्या भाषणामध्ये म्हटलाय की आमच्या गावातल्या माणसानं सदाभाऊला अशी शिवी दिली आणि त्याचं समर्थन त्यावेळी तुम्ही केलं, त्यावेळी तुमची तोंड कुठे गेलती? त्यावेळी तुमच्या तोंडात भाऊ फक्त एका भाषणामध्ये वर म्हणले की वाकड्या तोंडाचा नेता महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय, लगेच सदाभाऊंच्या सुद्धा ही लगेच म्हटले संस्कृती बिघडली. फडणवीस साहेबांना टरबुजा म्हणतात, त्यावेळी ह्यांची संस्कृती कुठं जाती? कालच्या स्टेजवरनं काय लोक टरबुजा म्हटली ती, त्यावेळी ह्यांची संस्कृती कुठे गेली? स्वतःच्या वैयक्तिक अंगावर आले की ह्यांना महाराष्ट्राची संस्कृती दिसते आणि दुसऱ्यांच्यावर बोलताना ह्यांच्या संस्कृत्या कुठे गेलेल्या असतात? ही काय एवढी चांगली आहेत काय? शेतकऱ्यांची पोरं घरात घुसून यांनी गोळ्या घालून आंदोलनात मारल्यात. ज्यावेळी पोरांना गोळ्या घालून यांनी आंदोलनात मारला, कुठला नेता जाऊन भेटला नाही त्या माऊलीला, विधवा माऊलीला जाऊन भेटला नाही. ह्यांच्या बाराच्या ऊस आंदोलनामध्ये दोन आमची तरणी बाण पोर गोळ्या घालून यांनी मारली, कोण गेलता?
त्या आष्ट्याच्या जवळ वसगडेचा आमचा चंद्रकांत नलवडे, त्याला गोळ्या घातल्या पंधरा फुटावून आष्ट्यात. ऊस आंदोलनाला तो म्हणत होता आम्हाला दर द्या. त्यावेळी हे कुठं होती सगळी गँग? आज जी काल सगळी स्टेजवर आलती, एकानंही पुटू त्यांचा त्यावेळेचा दाखवावं की आम्ही त्या वसगडेच्या घरात गेलतो म्हणून बोलवायला बोलवाय म्हणतोय मी, मयत झालाय बाबा आंदोलनामध्ये. ठीक आहे, पक्ष विचार वेगळे असतात, पण शेवटी तो बापाच्या घामासाठी रस्त्यावर आलता ना, त्यावेळी ही कुठं होती?
अ, सागर खोत यांच्यावर रयत क्रांतीचे प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकार अ, टाकलेली आहे. कशा प्रकारे बांधणी करताय राज्यात?
एक मोठे गोष्ट माझ्यावरती भाऊंच्या माध्यमातून जबाबदारी आलेली आहे आणि मला त्या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की या महाराष्ट्रातला सगळा बारा बुलतेदार अठरा पगड जातीची माणसं ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं स्वराज्य निर्माण केलं, रयतेच्या स्वराज्याची मूर्तिमेढ लावली, तसंच बारा बुलतेदारांना समाजातल्या सगळ्याच बहुजन समाजाला संघटित करून एकत्रित करून त्या सगळ्या माणसांना खऱ्या अर्थानं मला एका चांगल्या उंचीच्या व्यासपीठावर नेण्यासाठी काम करायचं आहे.
सागर खोत पुन्हा एकदा जिल्हा परिषद रिंगणात राहणार का? नऊ वर्षापूर्वी जिल्हा परिषद लढवली.
आता सर, ते जिल्हा परिषदेचा विषय असा आहे की अजून आरक्षण वगैरे काय पडलं नाही, पण मी खरं सांगतो, मी दोन जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये वाळवा तालुक्यात निश्चितपणे तयारी केलेली आहे. आमचा मी जिथं स्वतः माझं मतदान आहे तो वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघ आणि दुसरा म्हणजे ज्या ठिकाणी मी मागच्या वेळी फक्त अवघ्या साठ मतांनी माझा पराभव झाला तो बागणी जिल्हा परिषद मतदारसंघ बाहेरचा, पण तो मी बाहेरचा मला वाटत नाही, तो माझाच वाटतो. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आरक्षण कसं कुठं पडेल त्याच्या दृष्टिकोनातनं जिथं आरक्षण ओपनचं पडेल एवढं मात्र निश्चित आहे की ओपन आरक्षण पडलं की मी तिथं उभा राहणार.
निश्चितच अ, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री राहिलेले आणि रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी अ, वारंवार संघर्ष करणारे ज्येष्ठ नेते अ, विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव जे फलटण या ठिकाणी आले आहेत, अ, सागर सदाभाऊ खोत रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि शेतकऱ्यांचा जो मुद्दा महत्वाचा जो सध्या गाजत आहे, शेतकऱ्यांपुढे सध्या जी समस्या जाणवत आहे की जर्शी खोंड, त्याचबरोबर भाकड जनावरांचा प्रश्न हातात घेऊन त्यांनी या- या ठिकाणी आंदोलन सुरू केलेले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी फलटण.